म्हणजे खास माझा आमचा एक दादा आमच्या म्हणजे माझ्या भावांसाठी, ज्याचं लग्न होत नाही त्या भावांसाठी एकदम भारी असं गाणं म्हणलाय तो. खरंच एकदम भारी. ऐका तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा कसं काय त्याचा आवाज आहे. ओ लय भारी म्हटलाय, मी आत्ताच ऐकला त्याचा आवाज. खरंच तुम्ही पण अं, सांगा कमेंटमध्ये कसा आहे आवाज, कसा नाही. तर पहा मग.
हे हिंडलो मी गाव गाव, लगीन जमत नाही. एकट्यान राहून आता मन हे
भावाचा आवाज म्हणजे आवाज एक नंबर ओ, एक नंबर. ऐका ऐका, इथं सुरुवात झाली आता.
रमत नाही. हे नवस करून पाहिले सारे, देव पावला नाही. आयुष्याच्या वाटला जोडीदार गावला नाही. आई बाप वैतागल, गना गोत सार, शेजारी न
वाह, क्या बात है, क्या बात है. खरंच भावाच्या आवाजामध्ये बोलायचं नाही. ऐका तुम्ही, ऐकत राहा, ऐका.
म्हणती आम्हाला. वळू सोडला, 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 वळू सोडला देवा, वळू सोडला. हे कुठवर धरू आता धीर?
हा, हाय का नाही बरं भावाचा आवाज? अरे माझ्या भावांसाठी ते गाणं फक्त, जे कोण राहिलेत लग्नाचे त्यांच्यासाठी भावाचं फक्त गाणं ऐका हो, ऐका ऐका आणि लाईक करा, शेअर करा भावाच्या गाण्याला.
माघार आतार नाही. हे जाऊन या मामाच्या गावाला, मामाच धराव पायी. आता तरी मामा माझ्या मामा.
तर भावांनो, निघले की नाही मामाच्या गावाला लवकर? अहो निघा निघा, लवकर निघा निघा.
आणि वागर बहिणीसाठी एकदा तोंडाकड बगर. देऊन टाक पोरगी, होऊन जाऊ दे लगीन. साकड मी घालतो तुला. वळू सोडला, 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 वळू.
क्या भावा, काय एक नंबर, एक नंबर, एक नंबर. खरंच आवाज आवाज विषयच नाही हो. एकदम म्हणजे माझ्या जे राहिलेले भाऊ हे तर त्यांच्यासाठी एकदम भारी असं गाणं म्हटलं आहे आपला भाऊ. भावा, सलाम तुझ्या आवाजाला आणि असंच गात राहा आपल्या राहिलेल्या भावासाठी. असेच गाणे काहीतरी नवीन जोडत राहा. तुला तुझ्या पु पुढच्या कार्याला चांगल्या भरभरून शुभेच्छा. असाच full support, full support, full support. चला, भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेऊन येऊ आपला नवीन व्हिडिओ काहीतरी तुमच्यासाठी, असंच काहीतरी. तर लवकर आपल्या चॅनलला भेट द्या आणि लवकर घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील असेच. चला मग.